Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तोंडाला पाणी सुटेल असा झणझणीत गावरान मिरचीचा ठेचा. तुम्ही ठेच्याचे वेगवेगळे प्रकार खाल्ले असतील, पण हा मिरचीचा ठेचा एकदा खाल्ला ना की तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवावासा वाटेल. महाराष्ट्राची ओळख सांगणारा एक झणझणीत प्रकार म्हणजेच मिरचीचा ठेचा. एकदा हा ठेचा बनवला ना तर जेवणाची प्लेट आपोआपच रिकामी होते. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. साहित्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, लसूण आणि जिरं लागणार आहे. तवा छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा मस्त कडकडीत आपण गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जिरं, लसूण आणि हिरवी मिरची टाकायची आहे. ही मिरची छान आपण भाजून घेणार आहोत. महाराष्ट्रात घरोघरी बनवली जाणारी रेसिपी आहे. तोंडाला चव नसेल तेव्हा हा ठेचा तुम्ही जरूर बनवा. ही एक पारंपरिक आणि चविष्ट गावाकडची रेसिपी आहे जी भाकरी, पिठलं, वरण भातासोबत फारच मस्त लागते. ठेचा म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटते. छान लसूण आणि मिरचीचा सुगंध मस्त घरभर दरवळला आहे. घरात भाजीला काही नसेल तेव्हा तुम्ही हा ठेचा बनवू शकता. अतिशय चविष्ट असा हा ठेचा आहे. हा ठेचा आठवडाभर आरामात टिकतो. हा ठेचा तुम्ही फक्त तव्यावरच बनवा, त्याची चव आणखी दुप्पट लागते. ठेच्याची संपूर्ण चव ही त्याच्या भाजण्यावर अवलंबून असते. योग्य प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. छान खमंग वास दरवळला आहे. हा महाराष्ट्रातील प्रत्येक गावात, विशेषतः ग्रामीण भागात खूप लोकप्रिय साईड डिश आहे. ठेचा म्हणजे कुटून केलेली चटणी, मिरची, लसूण आणि मीठ, थोडंसं तेल, इतक्या साध्या गोष्टी वापरून बनवला जातो. पारंपरिकपणे खलबत्तामध्ये कुटून बनवतात म्हणून त्याची चव आणखी छान येते. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर तुम्ही त्याच्यासुद्धा कुटून हा ठेचा बनवू शकतात. तुम्ही हिरव्या मिरच्याच्या ऐवजी लाल मिरच्यासुद्धा वापरू शकता. हा ठेचा अगदी गरम भात, भाकरी, पोळी, पिठलं, थालीपीठ, झुणका यांच्यासोबत अप्रतिम लागतो. हा ठेचा तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागतो. आता हा ठेचा मस्त आपण ठेचून घेणार आहे आणि ठेचा हा गरम असतानाच आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. मस्त आपण भरडसर ठेचा ठेचून घेणार आहोत. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हा ठेचा.
एकदा हा ठेचा तुम्ही बनवून बघा, चव विसरणार नाही असा हा भन्नाट ठेचा लागतो. तुमच्या तोंडाला चव नसेल तेव्हा काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा होत असेल तेव्हा हा ठेचा तुम्ही जरूर बनवा. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. हा ठेचा तुम्ही गरम भातावर टाकून बघा, खूप भारी लागतो. गावाकडची आठवण आणणारी चव आहे. मिरची ताजी असेल तर ठेच्याचा रंग आणि चव दोन्ही भारी येतात. एकदा बनवला की घरातले सगळे परत परत मागतील. मिरचीचा ठेचा खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.